पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
आगामी सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार मानल्या जाणाऱ्या प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू असताना अखेर त्यांनी मौन सोडत आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये कदापिही जाणार नसल्याचा स्वच्छ निर्वाळा दिला आहे. या संदर्भात समाज माध्यमावर आपली भूमिका स्पष्ट करत आमदार प्रणितीताई शिंदे यांनी मी काँग्रेस म्हणून जन्मले, काँग्रेसमध्ये घडले आणि वाढले, शेवटी मरेन ही काँग्रेस म्हणूनच, अशी स्पष्ट शब्दात आपल्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला चोख उत्तर दिले आहे. या माध्यमातून त्यांनी भाजप प्रवेशाची चर्चा खोटी ठरवत त्यावर पडदा टाकला आहे. सोलापूर शहर व मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आलेले आमदार प्रणितीताई शिंदे यांनी आगामी सोलापूर लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी त्यांचे वडील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे सक्रिय झाले आहेत. दरम्यान त्यांनी गेल्या आठवड्यात एका पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत झालेल्या एका हुरडा पार्टीत बोलताना आपण आणि कन्या प्रणिती शिंदे यांना भाजपकडून दोन वेळा पक्षप्रवेशाचा प्रस्ताव आला होता, असा गौप्यस्फोट केला होता. त्याचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटले होते. याच पार्श्वभूमीवर अखेर आमदार प्रणिती शिंदे यांनीही मौन सोडून आपण काँग्रेस पक्ष अजिबात सोडणार नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे.